सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून याचं भरपूर असं काम बाकी आहे, त्यामुळे आपलं मेन जे मॉडेल आहे ते स्क्रीनवरती दाखवण्यामध्ये यश आलं नाही आहे. त्यामुळे मॅपसाठी फक्त आपण याचा विंडेचा सहारा घेतोय आणि याच्याच मार्फत आपण लॅपटॉपच्या सहाय्याने दाखवण्याचा प्रयत्न करेल की आजची कंडिशन काय आहे ते. तर चला सुरुवात करतोय लाईव्हसाठी आणि सर्वप्रथम सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. सध्या जर आपण पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये संततधार पाऊस चालू आहे या भागांमध्ये आणि ह्याच भागांमध्ये पावसाची काही रेलचेल आहे ती अजून देखील वाढणार आहे. ज्या भागाचा समावेश प्रवेश नांदेड, वाघाळा परिसर, छत्रपती संभाजीनगर, वाशिममध्येही बऱ्याच ठिकाणी, सेनगाव, जळगावमध्ये काही ठिकाणी, उत्तरेकडील भागांना आणि चंद्रपूर मात्र जी काही हिंगणघाटचा एरिया आहे ह्या भागामध्ये चांगली संततधार ते जोरदार पद्धतीनं हा पाऊस चालू आहे. आणि विशेषतः आता मला तुमच्या कमेंट्स दिसणार नाही, आपण कमेंटसाठी अजून भरपूर काम आहे. कमेंटचा जो काही इकडे स्पेशल पेज असणार आहे आणि कमेंटसाठी स्पेशल पेज असल्यानंतर तुमच्या कमेंट मला इथे स्क्रीनला दिसतील आणि त्या कमेंट तुम्हालाही दिसतील. फक्त क्वालिटी कशी दिसते कॅमेऱ्याच्या थ्रू, कारण की आता आपल्या मोबाईलची ही क्वालिटी आहे, कॅमेरासुद्धा आपल्याला घ्यावाच लागणार आहे. त्यामुळे आता एवढा खर्च झाला आहे कॅमेऱ्याचा शक्य नाही आहे, तर तात्पुरते आपल्याला याच्यावर धकून घ्यावं लागणार आहे सध्या प्रेझेंटेशनसाठी. आता बघा, सगळ्यात मेन म्हणजे काय मुद्दा आहे की जो काही आपण आवर्षण प्रणाली बाबतीत विचार करतोय तर आवर्षण प्रणालीचा जो काही भाग आहे म्हणजे हा जो काही पट्टा आहे छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण जो काही भाग येतोय, अहिल्यादेवी नगर पट्टा ते पुण्याची पूर्वेकडील बाजू, अकलूज सोलापूर पट्टा, त्यानंतर बीडचा काही भाग, हे जे काही येत आहेत, धुळे पण याच्यामध्ये काही ठिकाणी टक्केवारीनुसार आहे. हा पर्जन्य छायेच्या रडारवरती भाग आहे, याच्यामध्ये मान्सून जो आहे सध्या दोन तीन दिवस फक्त झडीसारखा आणि स्प्रिंकलरसारखा बरसणार आहे. एकंदरीत जर चित्र पाहायचं झालं तर ह्या भागांमध्ये फक्त आपल्याला पिकांना जीवदान देणारी कंडिशन जी आहे ती सातत्यानं होत राहील. पेंडवणी, बुरबुर अशा कंडिशनवरती दहा जुलैपर्यंत आपल्याला सहन करावा लागणार आहे. पण हे जे काही भाग आहेत लातूर, नांदेड, वाघा परिसर हे जे काय आहेत, पण इथे चांगला ते अति पाऊस होत आहे ह्या पट्ट्यामध्ये. आणि वाशिममध्ये मात्र रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद काही भागांना झाली आहे, काही भागांना फक्त बुरबुरपासून ते चांगलं आहे. एकंदरीत विदर्भ मराठवाड्याचं चित्र तरी सध्याच्या स्थितीनुसार तरी बरं आहे, त्यामुळे ह्या भागांना पावसाची चिंता नाही आहे. आता मेन टॉपिकवरती येऊयात, मेन अंदाजावरती येऊयात. सध्या आपण आता ह्या डिजिटल बोर्डावरती नवीन आहे, त्यामुळे आपल्याला थोडाफार फास्टली स्वरूपाचा हा जमणार नाही आहे. अवघ्या आठ दिवसामध्ये याला परफेक्टली आपण काम करून तुमच्यापर्यंत याची माहिती पोहोचूयात. तर आता मेन म्हणजे <clears throat> main म्हणजे आता आपण आपल्या लातूर जिल्हा आणि सोलापूर जे काही अकलूजकडील भाग आहेत यांच्या परिसरातली कंडिशन पाहूयात पहिले.
तर बघा, टप पूर्व विदर्भ घेतोय पहिले. पूर्व विदर्भ आणि हा काही वाशिमचा जो काही पट्टा आहे, नांदेडसह चंद्रपूर, नंतर इकडे एम पी लगतचा भाग, ह्या भागांना सलग अकरा जुलैपर्यंत पाऊस आहे. कुठे जोरदार ते कुठे मुद मुसळधार, कुठे ते दमदार अशा पद्धतीनं कंटिन्यू ह्या भागांमध्ये पाऊस असेल. कुठे चांदण भरीत नदी नदी वाहील अशी पाणी ह्या नागपूर जिल्ह्याच्याही भागांमध्ये आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा पूर्वेकडील भागांना इथे जे काही पिवळसर दिसतंय विंडोच्या माध्यमातून इथे भाग आणि हा पूर्वेकडील भागांना देखील नदीला पाणी सुद्धा येऊ शकते अशी कंडिशन आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा काही सुरतपासून पट्टा जो आहे मुंबई गोवापर्यंत ह्या पट्ट्यांना सातत्यानं बारा जुलैपर्यंत उघाड नाही आहे. जो काही आपल्याला भाग नाशिकचा हे काही पश्चिमेकडील एरिया आहे, पूर्वेकडील आता मालेगाव हे काही भाग दिसतात, इथे आता सुधारणा झाली आहे मालेगावमध्ये काही ठिकाणी चांदवड परिसरामध्ये, पण मालेगावचाही सत्तर टक्के भाग खूप पाण्याच्या रडारवरती आहे. त्यामुळे ह्या भागांना जी काही परेशानी आहे ती देखील दूर होण्याच्या मार्गावरती आहे. पण ही जी काही सातत्यानं मालेगावचा जो काही पंच्याहत्तर टक्के भाग चिभळेपर्यंत बरसतो आहे याला ही बारा जुलैपासून थोडी थोडी विश्रांता मिळते आहे. आता मेन म्हणजे जे काही हे अहिल्यादेवीनगरचा हा पायी पट्टा आहे, अकलूज, सोलापूर हे की नाही, कोल्हापूर, बिदर भाग, लातूर भाग, या पट्ट्यामध्ये समाधान पाऊस पडायला अजूनही दोन दिवस बाकी लागतील. तोपर्यंत इथे जसं की केज धारूरच्या भागामध्ये, माजलगाव पट्ट्यामध्ये, परभणी परळी वैजनाथ पट्ट्यामध्ये कालपासून समाधान पावसाला आणि सत संततधारेला सुरुवात झाली आहे. हे जे काही पट्टा आहे एम पी लगत होता पहिले, हा पट्टा सक्रिय होत होत इकडे अरबी समुद्रामध्ये आला आहे आणि त्यानंतर हे जे काही मोसमी वारे जोराने वाहत होते ह्या भागापर्यंत त्याची कंडिशन सुधारते आहे. यापेक्षाही चांगली माहिती आणि अधिक माहिती देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल. सध्या आपण ह्या बोर्डाच्या कामासाठी नवीन आहोत, त्यामुळे इथे प्रेझेंटेशन आपलं ओरिजिनल जे काही मॉडेल आपण यूज करतो तो दाखवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न घेण्यासाठी आता मी कमेंट बॉक्सही ओपन नाही केलेले, पण सध्या जर पाहिलं आपण अजूनही थोडक्यात सांगायचं की हा जो पाऊस आहे या भागांमध्ये सातत्यानं तीन दिवस चांगल्या पद्धतीने अजूनही बरसणार आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये काही कारण नाही आहे. तर बघा, जे काही विदर्भाचे शेतकरी नवीन जोडलेले आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनाही सांगू इच्छितो की जो काही वाशिम, सेनगाव, जळगाव जो काही पट्टा आहे छत्रपती संभाजीनगरसह इथे तीन ते चार दिवस पावसाची कमी नाही. जवळपास अकरा जुलैपर्यंत पावसाचा रडार इथे कायम आहे आणि या भागांना दहा जुलैपर्यंत सोलापूर, अकलूजपर्यंत, अहिल्यादेवी नगर परिसरापर्यंत अकरा जुलैपर्यंत पावसाची जी काही आहे ती दमदार बॅटिंग राहणार आहे. त्यामुळे ह्या भागांना जास्त काही मोठा अति मुसळधार असा फरक पडणार नाही. पण दिलासा मात्र जे काही शेतकऱ्यांच्या आता कमेंट येत आहेत की आमचं पीक I C यूतून बाहेर निघलं वगैरे गोष्टी, तर या भागामध्ये ते स्पष्टपणे चालू राहणार आहे. यामध्ये काय सांगितलं आपण, सर्वदूर पाऊस नाही पण दिलासा मात्र इथे नक्की मिळणार आहे.
ठीक आहे. तर आता राहिली गोष्ट आहे सोलापूरची आणि ह्या भागाची. हे जे काही वारे आहेत ह्या वाऱ्याला तुम्ही बरेच जण घाबरतात. वारे ह्या स्पीडने जे काही वाहत आहेत, फक्त ह्या कोपऱ्यामध्ये गेलेल्याच्या नंतरच हे वारे साठ के पी एच म्हणजे साठ किलोमीटर पर हावर्स ह्या स्पीडने इथे राहतात. पण इथेची जी स्पीड पाहिली तर आता कमी होत चालली आहे, नव्वदच्या आसपास आता तिथे चालू आहे. आणि त्यानंतर ह्या भागामध्ये अकलूज सातारा जी आहे ती कायम एकशे दहाच्या स्पीडनं जवळपास बारा ते अकरा जुलैपर्यंत इथे राहू शकते. पण एकंदरीत चित्र नंदुरबार धुळ्याचं जर पाहिलं तर कमतरता इथे आहे, पाऊस इथेही चांगला चालू आहे, पण दहा टक्के वीस टक्के भाग इथे देखील हा वर्षण करण्याच्या प्रणालीमध्ये आहे. कोकण किनारपट्टीलाही अजून तो जवळपास चार पाच दिवस तरी सारखा तो घेणार आहे. तर मित्रांनो, माहितीमध्ये तेच थांबतो. सविस्तर आणि अधिक चांगल्या.